तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गणेशवाडीतील राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मोठ्या गटात संकेत पाटील तर लहान गटात दिया बेडक्याळे प्रथम. गणेशवाडी येथील लोकसेवा संघ वाचनालय आयोजित कैलासवासी श्री संत वास्कर राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा उत्साहात पार पडल्या. मोठ्या गटामध्ये गडहिंग्लजच्या संकेत कृष्णा पाटील तर लहान गटात दिया मनोजकुमार बेडक्याळे यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. लोकसेवा संघ वाचनालयामध्ये झालेल्या या स्पर्धेचे उद्घाटन माजी मुख्याध्यापक अशोक आपिने, सौ कांचन आपिने यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट श्रद्धा कुपवाडे होत्या. इयत्ता आठवी ते दहावी लहान गट व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी मोठा गट होता. लहान गटासाठी नद्यामधील वाढते प्रदूषण आणि नद्यांचे अस्तित्व हा विषय होता, तर मोठ्या गटासाठी लोकशाही मत मनांचा कल्लोळ हा विषय देण्यात आला होता. मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक संकेत कृष्णांत पाटील गडहिंग्लज, द्वितीय क्रमांक चारुदत्त महादेव माळे गडहिंग्लज, तृतीय क्रमांक मिथुन दत्तात्रय माने सातारा, उत्तेजनार्थ संघर्ष भरत कांबळे सरवडे, प्रज्ञा श्रीकांत माळकर शिरोळ, ऋतुजा शिवदास मुंडे पन्हाळा असे स्पर्धक विजेते ठरले. लहान गटामध्ये प्रथम क्रमांक दिया मनोजकुमार बेडक्याळे गणेशवाडी, द्वितीय क्रमांक आदिती विजय घोरपडे गणेशवाडी, तृतीय क्रमांक समीक्षा शांतीनाथ खोत गणेशवाडी, उत्तेजनार्थ विभावरी विनायक बनकर गणेशवाडी, सादिया मोहम्मद गौस शेख आलास हे स्पर्धक विजेते ठरले. बक्षीस वितरण सौ व श्री प्राध्यापक मदन वास्कर, गणेशवाडीचे सरपंच प्रशांत आपिने, उपसरपंच जयपाल खोत, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण शिरगावे, बाळासाहेब गाताडे यांच्या हस्ते करण्यात आले. परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण, प्राध्यापक एफ एन पटेल, प्राध्यापक प्रमोद काळे, प्रोफेसर डॉक्टर लक्ष्मण शिंदे, प्रोफेसर विकास होवाळे, प्राध्यापक प्रभाकर पाटील यांनी काम पाहिले. याप्रसंगी डॉक्टर बाळासाहेब देवताळे, सरपंच प्रशांत आपिने, उपसरपंच जयपाल खोत, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण शिरगावे, वाचनालयाचे अध्यक्ष आप्पासो गावडे, संचालक गुंडाप्पा तासगावे, चिंतामणी भट, नागाप्पा उदगावे, रावसाहेब मानकापुरे, माजी उपसरपंच बळवंत गोरवाडे, इंजिनियर चंद्रकांत कोतळे, मनोजकुमार बेडक्याळे यांच्यासह वक्तृत्वावर प्रेम करणारे अनेक रसिक, विविध शाळांचे अध्यापक, सेवा संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन महेश तारदाळे यांनी केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.